निवडणुकांमध्ये हेलिकॉप्टर घेऊन मंत्री उपमुख्यमंत्री मंत्री मुख्यमंत्री फिरत आहेत त्या हेलिकॉप्टर मधून ज्या बॅगा येत आहेत त्याच्यातून कुठच्या आनंदाचा शिधा वाटला जातोय हे कुठच्या हेलिकॉप्टर फिरत आहेत की इंडिगोनी फिरत आहेत स्पाइस जेटनी फिरतायत एसटी पकडून फिरतायत गाडीनी तरी फिरतायत का एक मुख्य उपमुख्यमंत्री तरी असे आहेत जे गद्दार आहेत त्यांच्या गावी जायला रस्ते एक दोन दोन हेलिकॉप्टर जातात तसंच जर पाहिलं गेलं तर आत्ताच्या निवडणुकांमध्ये हेलिकॉप्टर घेऊन मंत्री उपमुख्यमंत्री मंत्री मुख्यमंत्री फिरत आहेत त्या मधून ज्या बॅगा येत आहेत त्याच्यातून कुठच्या आनंदाचा शिधा वा, वाटला जातोय हे देखील आम्हाला कळावं कारण आम्ही ज्या विमानातून आलो आमच्या बॅगा तशा काही एवढ्या मोठ्या नव्हत्या हे प्रचारात तीन तासासाठी तिथे जातात वीस मिनिटासाठी जातात पण आनंदाचा शिधा ह्या मोठ्या मोठ्या बॅगेतून घेऊन जातात हा कुठचं वाटप नेमका होतोय आणि म्हणून मी तुमचं सगळ्यांचं लक्ष पुन्हा एकदा या गोष्टीवर आणतो की आपल्या देशामध्ये दोन हजार चौदाच्या आधी किती वेगळे वेगळे एअरलाईन होते बघा आणि नंतर चौदा नंतर ह्या एअरलाईन मारत मारत मोनोपली झाली आणि केंद्र सरकारचं देखील ही ऐकत नाही अशी दादागिरी करून केंद्र सरकारलाच हे उत्तर देणं गरजेचं आणि नुसतं एका मंत्र्याला नाही तर केंद्र सरकार नेमकं काय करतंय याच्यावर प्रश्न आहे